तब्बल 22 वर्षांनी आज आपण इथं जमलेलो आहोत आणि सकाळपासूनचा हा अभूतपूर्व असा सुंदर सोहळा पार पडल्यानंतर या सोहळ्याची सांगता करण्याची ही जबाबदारी आता माझ्यावर पडलेली आहे. तर गेट टुगेदर कशासाठी करायचं, एवढ्या वर्षांनी आपण का जमायचं, याची सगळ्यांनी कारणं सांगितलेली आहेत. कोरोनाच्या काळानंतर आभासी मैत्री जास्त झालेली आहे. फेसबुकवर, व्हॉट्सअपला शेकडो फ्रेंड्स आहेत, पण मन मोकळं करायला हक्काचा असा एक जवळचा मित्र नाही. तर अशी मैत्री जी शाळेमध्ये होते ती परत फारशी होत नाही. म्हणजे शाळेमध्ये जे मित्र मैत्रिणी आपल्याला मिळतात, शिक्षकांचं, गुरुवर्यांचं जसं मार्गदर्शन इयत्ता 5वी ते 10वीच्या काळात मिळतं, तसं पुन्हा भेटणं खूप कठीण असतं. तर अशा मित्र, अशी मैत्रिणी ज्या आहेत त्या पुन्हा नव्याने त्यांचे ऋणानुबंध जुळावेत, तो जिव्हाळा पुन्हा नव्याने निर्माण व्हावा, याच्यासाठी हे गेट टुगेदर. तर आता आपली मैत्री पुन्हा नव्याने जुळलेली आहे, ऋणानुबंध जुळलेले आहेत, हक्काची माणसं आपल्याला मिळालेली आहेत. प्रत्येकाचं फॅमिली बॅकग्राऊंड आपल्याला माहिती आहे. फक्त मधल्या काळामध्ये थोडासा एकमेकांचा विसर पडल्यासारखा झाला होता म्हणा, किंवा एकमेकांपासून थोडेसे लांब दुरावलं होतो. तर आता करंदीकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर इथून पुढे आपलं नातं कसं असेल? मन मोकळं, अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. तुमचं दुःख खरं आहे, तुमचं दुःख खरं आहे, कळतं मला, शपथ सांगतो तुमच्या इतकंच छळतं मला, पण आज माझ्यासाठी सगळं, अगदी सगळं विसरायचं, आपण आपलं चांदणं होऊन अंगणभर पसरायचं. सूर तर आहेतच, सूर तर आहेतच, आपण फक्त झुलायचं, मन मोकळं, अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आयुष्यात काय केवळ काटेरी डंख आहेत? डोळे उघडून पहा तरी, प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहेत. हिरव्या रानात पिवळ्या उन्हात जीव उधळून भुलायचं, मन मोकळं, अगदी मोकळं करून पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं, दरवळणाऱ्या अत्तर जसं इवल्याशा कुपीत असतं. आतून आतून फुलत फुलत विश्वासाने चालायचं, मन मोकळं, अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आपण असतो आपली धून, आपण असतो आपली धून गात रहा, आपण असतो आपला पाऊस न्हात रहा. झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या, इवल्या इवल्या थेंबावर सगळं आभाळ तोलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. तर असे जीवाभावाचे मैत्र आता आपल्याला पुन्हा नव्याने लाभलेले आहेत आणि आपलं हे गेट टुगेदरचं जे आपलं हेतू होता त्याच्या मागचा, तो हेतू आता आपला साध्य झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. या गेट टुगेदरसाठी ज्यांनी खरंच मनापासून खूप प्रयत्न केले असे आपले दादा कदम असतील, तानाजी मोरे असतील, किंवा मग बापू टकले असतील, विकास किंवा इतर सगळेच जण, मुलांमध्ये, मुलींमध्ये आपली विशाखाताई असेल आणि शिक्षकांमध्ये कदम सर, माने सर, सगळ्यांनीच या गेट टुगेदरसाठी खूप मनापासून प्रयत्न केले. हे गेट टुगेदर घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले. सगळ्यांचे मनापासून आभार. त्यानंतर जे इथं आलेले आहेत त्यांनाही येणं सहजासहजी सोपं नव्हतं. प्रत्येक जण आपल्या व्यापातून वाट काढून, आपल्या अडचणीतून वाट काढून आलेला आहे. मुलींसाठी तर ते अजूनच कठीण राहतं, तरीही आलेले आहेत. काहींना येणं शक्य असूनही आले नाहीत, काहींची इच्छा असून येऊ शकले नाहीत. जे आले नाहीत, येऊ शकले नाहीत त्यांचं ठीक आहे, पण जे आले नाहीत ते कशाला मुकले आहेत ते त्यांना उद्या परवा जेव्हा आपल्या परत चर्चा होतील, आपले फोटोज व्हिडिओज बघतील, तेव्हा त्यांच्या ते लक्षात येईल की ते कशाला मुकलेले आहेत. आणि सर, खरं सांगायचं तर सुट्टीचा दिवस, शेवटचा दिवस हा सुट्टीचा, यातून वेळ काढणं खरंच कठीण असतं. आता उद्यापासून तुमचा नित्याचा नेम सुरू होणार आहे, तरीही तुम्ही सगळ्यांनी वेळ काढून अगदी भरभरून आम्हाला सगळ्यांना सदिच्छा दिलं, प्रेम दिलं, आशीर्वाद दिलं, त्यासाठी सगळ्या सगळ्या शिक्षकांचं मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद माधुरी मॅडम. खरोखरच आजचा दिवस हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा आनंदी दिवस आहे. आणि माधुरी मॅडमने सांगितलं की सगळे टेन्शन वगैरे सगळं सोडून निवांत आणि शांत आपल्या मनाला वाटेल तसं जगणं म्हणजेच खरं आपलं जगणं असतं. मंगेश पाडगावकर म्हणतात, सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत. वाटेवरती काटे असतात हे अगदी खरं असतं, वाटेवरती फुले फुलतात हे काय खोटं असतं. फुलासारखं फुलायचं की काट्यासारखं सलायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणे म्हणत. जेव्हा दाट काळोखात काही सुद्धा दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभा असतं. अंधारात पडायचं की दिव्याकडे उडायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत. आणि आयुष्याचा संदर्भ देत असताना ते काय म्हणतात बघा, आपण काय करतो आयुष्याविषयी नेहमी नीरस राहतो. आता काय झाले, आता 40 वर्षे झाले, आता 30 वर्षे झालं समजायचं नाही, राहिले किती बघा. पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. सरला आहे म्हणणारा सरला म्हणतो, भरला आहे म्हणणारा तर फार खचून गेलेला असतो. म्हणून भरला आहे म्हणायचं नाही, उरलंय किती बघायचं. पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं, तुम्ही ठरवा. सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत. नक्कीच तुम्ही कणत कणत जगणार नाही, आमच्यापासून घेतलेली ऊर्जा ही कणत कणत जगणारी नाही. तुम्ही आयुष्यभर गाणं म्हणत जगणार आहात आणि दरवर्षी इथे येणार आहात. तुमच्या पुढील आयुष्यास, तुमच्या पुढील कारकिर्दीस आमच्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा तुम्ही जसं आमचा आभार मानलं तसंच तुम्ही नेहमी येत राहा. आम्ही आभार कधीच मानणार नाही, कारण आभार मानून आम्ही परक तुम्हाला कधीच करू शकत नाही. तुम्ही या, आम्ही तुमचं कायमस्वरूपी गेटवरती फुल घेऊन स्वागत करू. अशी पाखरे अनेक येते, अशी पाखरे अनेक जाती, अशी पाखरे अनेक येती, स्मृती ठेवून जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती.
आणि शाळेबाबत तुमच्या मनामध्ये अशीच कायमस्वरूपी भावना राहो. हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, वसे आमुच्याही हृदय मंदिरी. जगन्मान्यता ही सारपू प्रतापे, हिला बैसवू वैभवाचे शिरी. अशा पद्धतीची प्रेरणा घेऊन तुम्ही या ठिकाणाहून आपल्या इप्सित प्रवासापर्यंत सुखरूपपणे पोहोचा. गेल्यानंतर आम्हाला कॉल करा, कदम सर आम्ही पोचलो, माने सर आम्ही पोचलो. खूप दूरवरचा प्रवास आहे, घाई करू नका. तुमच्या प्रवासात सुद्धा आमच्या कायमस्वरूपी सदिच्छा.